नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता निघालेलो आहोत लग्नाला. काल वर्मा यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे आणि आजचं लग्न आहे. ॲक्च्युली ना माझ्या ना म्हणजे मला माहीत नव्हतं, मी आता आलेली आहे 3 आठवड्यापासून. तर म्हणजे मी ना साड्या वगैरेही चांगल्या म्हणजे काठापदराच्या आणलेल्या नव्हत्या. म्हणजे माझी जी आता इथे ही साडी होती तीच साडी घालून मी आता लग्नाला जाते आहे. कारण जरा सजून जाऊ म्हणजे सवरून जरा गेलं ना जरा भारी वाटतं असं. पण मग आता हीच साडी जरा बरी होती, त्यातल्या त्यात मग ही घातली मी आणि आता निघालेलो आहोत लग्नाला. असो, कसं आहे लग्नाला जाणं महत्त्वाचं, उपस्थिती महत्त्वाची म्हटलं तर. आणि लग्नाला गेल्यावर बघा आम्ही सुरुवातीला बघितलं रुखवत, खूप सुंदर रुखवत मांडलेलं आहे. आणि गावाकडे ही पद्धत जी आहे ना खूप छान आहे बरं का, म्हणजे छान वाटतं असं सगळं लेकीला जेव्हा देतात किंवा रुखवत ठेवतात तेव्हा. तर चला नंतर आता लग्नाची तयारी इकडे सुरू होत आहे. पाहुणे मंडळी पण सगळे आलेले आहेत. खैरनार सर मात्र स्टेजवर जाऊन बसलेले आहेत बघा, कारण सगळेच आता ओळखीचे आहेत आपले. तुम्ही दिसतीस ना माय माय बा दोन्ही बहिणी त्या दोघी नंदा असतात ना सोबत नेहमी लग्नाच्या ठिकाणी, मग चांगलीच अशी मजाक चालते आमची आणि त्यांची मग जरासं असं मजा घ्यायला मजा येते. आणि अशा ठिकाणीच कसं सगळेजण जमतो, एकमेकांच्या भेटीगाठी पण होतात, सगळे नातेवाईक मिळतात आणि गावाकडच्या लग्नात ना खूप मजा येते पण बरं का, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात. मी डायरेक्ट कार्यालयातच आलेलो आहोत, शेवंती वगैरेला काही गेलो नाही. तर नवरदेव नवरी मस्त असे मांडवात आता आलेले आहेत. ह्या गाण्याशिवाय ना नवरदेव नवरींची एंट्री होणं म्हणजे अशक्य. अजरामर गाणं बहारो फूल बरसाओ गाणं मी नाही इथे शेअर केलेलं, फक्त संगीत शेअर केलेलं आहे. कॉपीराईट येतो ना त्यामुळे. तर चला नवरदेव नवरी आता स्टेजवर जात आहेत. खूप सुंदर जोडी आहे. कसं आहे ना, ही एक हौस मौज असते ना, खूप छान बघा, अगदी छान एंट्री पण खूप सुंदर केलेली आहे बरं त्यांनी, खूप छान केलेलं आहे. म्हणजे असं करावं, असं ठेवावं, काही काही अशा थीम ठेवाव्या. तर बघा आता इथे थांबवलेलं आहे. खूप छान डान्स होणार आहे, अगदी छोटं, खूप छान, खूपच सुंदर ग्रँड एंट्री झालेली आहे. वा, आणि गावाकडे इतकं सुंदर असं केलेलं आहे ना हे सर्व, खूप छान वाटतं पण अगदी मस्त असं. कार्यालयात हा मांडव पण एवढा मोठा होता मंडप.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वधूवर्य शुभं भवतु, शुभ लग्न सावधान. चंद्रबलं तदेव विद्याबलं.
आमची दोघांची सवय, लग्न लागलं ना लगेचच आम्ही स्टेजवर जातो आणि आशीर्वाद देऊन द्यायचं नवदाम्पत्यांना. आणि आता आशीर्वाद देऊन झाले आणि जेवायला बसलेलो आहोत. तर माझ्या या ननंदबाई बघा.
कोण नेसेव गुलाबी साडी गुलबा गोल साडी, कोण नेसेव गुलाबी साडी गुलबा गोल साडी, याईन गुलबा गोल साडी, याईन नेसेव गुलाबी साडी गुलबा गोल साडी, खाई खाई वै गई व जाडी गुलबा गोल साडी.
थांबा. गावाकडे अजूनही अशी थट्टा मस्करी चालते आणि खूप छान एन्जॉय पण करतात. लग्न खरं गावाकडे मस्त एन्जॉय केलं जातं. तर चला मी पण मस्त एन्जॉय केलं आणि आता घरी जायचं आहे. घरी जाऊन पुढचा व्लॉग मी तुम्हाला शेअर करणार आहे इथून पुढचा, पण हा व्लॉग मी इथेच संपवते. हा माझा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.